सिडकोतील सराईत गुंडाची अपहरण करत निर्घृण हत्या. सिडको सराईत गुंडाचे अपहरण करत 5 जणांनी त्याची निर्घृण हत्या केली. पंचवटीतून सुरू झालेला हा थरार मोखाडा भागात जाऊन संपलाय. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी अपहरणासह खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. तर युनिट 1च्या पथकाने या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधारास अटक केली आहे. संदेश चंद्रकांत काजळे, वय 35 वर्ष, राहणार विजयनगर सिडको असे मृताचे नाव आहे. या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकास संशयित स्वप्नील उनवणे याची माहिती मिळाली. तो एका सिल्वर रंगाच्या विना नंबर प्लेटच्या इको वाहनामध्ये त्र्यंबकेश्वर परिसरात फिरत असल्याची माहिती कळाली. वरिष्ठ निरीक्षक अनिल शिंदे यांच्या सूचनेने पथकाने खात्री करून त्र्यंबक परिसरात सापळा रचला. तेव्हा इको गाडीसह स्वप्नील दिनेश उनवणे, वय 23 वर्षे, राहणार ओमसाई निवास, निमाणी बसस्टॉप समोर, राजवाडा पंचवटी यास ताब्यात घेतले. या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने साथीदार रणजित आहेर, राहणार राजवाडा पंचवटी, नितीन उर्फ पप्पू चौगुले, राहणार ड्रीम कॅसलच्या मागे पंचवटी व इतर दोघांनी मिळून संदेश काजळे यास दिनांक 10 रोजी रात्री 12 वाजता बळजबरीने याच इको गाडीत बसवून रणजित आहेर व नितीन चौगुले यांनी कोयता व लोखंड रॉडने मारहाण करून जखमी केले. त्यास जीवे ठार मारून मोखाडा परिसरात जाळून टाकले. संशयितांकडून 4 लाख रुपयांची एक सिल्वर रंगाची इको चारचाकी जप्त केली आहे. इतर 4 जणांचा शोध पंचवटी व गुन्हे शाखा युनिट 1चे पथक घेत आहे. या घटनेने पंचवटी व सिडको भागात खळबळ उडाली आहे. काजळे गुंडच. काजळे याने काही वर्षांपूर्वी दोघा डीजे वादकांना मारहाण करत सिगरेटचे चटके दिले होते. वाढदिवस सुरू असताना मद्याच्या नशेत त्याने इतर 9 जणांसह या वादकांचा लैंगिक छळ करून मारहाण केली होती. यानंतर तो फरारही होता. ग्रामीण पोलिसांनी त्याला व इतरांना अटक केली होती. यानंतर संशयित जामिनावर सुटले होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.